आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज शाकंभरी नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, मंगळवार आहे आणि आज दुर्गाष्टमी आहे. त्यामुळे बघा, आज महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच महिला आज दुर्गाष्टमी दिवशी उपवास करतात, आपल्या कुलदेवीचा उपवास असतो, बऱ्याच महिलांचा मंगळवारचा देखील उपवास असतो. आणि आधी मी सांगितलं की दुर्गाष्टमीचा पण महिलांचा उपवास असतो. बघा, जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करायची असेल तर शक्य असेल जर तुम्ही मंगळवारचा उपवास करू शकता किंवा दुर्गाष्टमीचा जरी तुम्ही उपवास करत असाल तरी देखील चालू शकतं. पण बघा, प्रत्येक महिलेला उपवास करणं शक्य होत नाही, पण काही महत्त्वाच्या गोष्टी जर आपण महत्त्वाच्या तिथींना केल्या तर आपली प्रगती होत जाते. आणि बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी सर्व काही नांदते, ज्या त्या तिथीला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि बघा, नवरात्र उत्सव जे असतात तर ते अत्यंत महत्त्वाचे असतात. आपल्याला शारदीय नवरात्र माहीत असतं आणि त्याचबरोबर चैत्र नवरात्र असतं. आणि आत्ता जे सुरू आहे, आज ज्या नवरात्राला सुरुवात झालेली आहे पौष महिन्यामध्ये, तर ते आहे शाकंभरी नवरात्र आणि एक गुप्त नवरात्र पण असतं. बघा, महिलांनी नवरात्राच्या या दिवसांमध्ये सेवा जर केली तर त्याचं अत्यंत चांगलं फळ तुम्हाला मिळतं. येणारे जे काही दिवस आहेत किंवा येणारं वर्ष आहे ते आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचं जातं. ज्या आपण कधीच इच्छा पण केल्या नव्हत्या की हे पूर्ण होईल आपली इच्छा, तर त्या इच्छा देखील तुमच्या पूर्ण होऊ शकतात. फक्त तुम्ही भक्तिभावाने या हे जे नवरात्र उत्सव असतात त्यामध्ये महिलांनी तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या सांसारिक प्रगतीसाठी या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला उपवास जमत नाही आहे, काही हरकत नाही, या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. बघा, कुलदेवीसाठी आपण अशा महत्त्वाच्या तिथींना जर काही दोन तीन गोष्टी केल्या तर आपली कुलदेवी जी आहे ती नक्कीच आपल्यावर प्रसन्न होते. कुलदेवीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळतात आणि कुलदेवीचे आशीर्वाद ज्या घरावर असतात त्या घराची खूप प्रगती होत असते, मुलांची प्रगती होते, आपल्या पतीची प्रगती होते. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी महिलांनी या गोष्टी करणं महत्त्वाचे आहेत. आता महिलांनीच का, तर महिला किंवा ज्या स्त्रिया असतात तर त्या गृहलक्ष्मी असतात, आपल्या घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा महिला कुलदेवीची सेवा करतात तेव्हा ती खूप जास्त पटीने प्रभावी बनते. आणि आपण महिलांनी केलेले उपाय जे असतात कुलदेवीसाठी तर ते खूप जास्त प्रभावी ठरतात. त्यामुळे महिलांनी या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, आज कुलदेवीला दुर्गाष्टमी आहे, शाकंभरी नवरात्राची सुरुवात झालेली आहे, दुर्गाष्टमीचा महत्त्वाचा दिवस आहे आणि आज कुलदेवीचा वार आहे, मंगळवार आहे. त्यामुळे सगळ्या महिलांनी कुलदेवीला या दोन वस्तू नक्कीच अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्ही आता वर्किंग आहात, बाहेर आहात, पण बघा तुम्ही संध्याकाळनंतर या गोष्टी करू शकता, काहीच हरकत नाही. असं काही नाही की फक्त आत्ता सकाळीच करावं असं काहीही नाही आहे. आज तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत या गोष्टी करू शकता, पण अवश्य तुम्ही या करा. अतिशय प्रभावी गोष्टी आहेत, वर्षभर याचे आपल्याला खूप चांगले फळ मिळतात. सर्व महिलांनी या गोष्टी करा. आता बघा, शाकंभरी नवरात्रोत्सव म्हणजे काय मी थोडक्यात सांगते, बऱ्याच जणांना माहिती नसते. तर बघा, पूर्वीच्या काळी खूप दुष्काळ पडला या पृथ्वीवर आणि जे अन्नधान्य आहे तर ते उगवेनासं झालं, पिकं जे आहेत ती उगवेनाशी झाली आणि अन्नधान्याची कमतरता पडली, खूप दुष्काळ पडला. आणि तेव्हा सगळ्या देवी देवतांनी, ऋषीमुनींनी तपश्चर्या केली आणि देवीला प्रसन्न करून घेतलं. तेव्हा देवी प्रसन्न झाली आणि या धर्तीवर पुन्हा पिके जोमाने बहरून आली, अन्नधान्य जे आहे त्यांची बरकत आली. आणि तेव्हा देवीला सगळ्या देवी देवतांनी त्याचबरोबर ऋषीमुनींनी जे ज्या भाज्या, पालेभाज्या किंवा जे काही अन्नधान्य उगवून आलेलं, पिकं उगवून आलेली त्यांचा नैवेद्य दाखवला. आणि हा नैवेद्य जो आहे तो पालेभाज्यांचा म्हणजे शाकभाजीचा होता. शाक म्हणजे तर काय, या पालेभाज्या किंवा ज्या भाज्या आहेत त्यांचा नैवेद्य दाखवला. म्हणून देवीला शाकंभरी देवी म्हणून संबोधण्यात आलं. आणि हे जे सात दिवस आहे म्हणजे आजपासून ते शाकंभरी पौर्णिमेपर्यंतचे हे दिवस आहेत, तर ते शाकंभरी नवरात्र म्हणून साजरं करण्यात येतं. हे नवरात्र का साजरं करायचं, तर नेहमी अशाच प्रकारे हिरवेगार पीक जोमाने बहरून यावे, आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची बरकत असावी, काहीच कमी पडू नये, आपल्या संसाराला कधीच काही कमी पडू नये, अन्नधान्याची बरकत यावी आपल्या घरामध्ये, लक्ष्मीने अखंड वास करावा, यासाठी आपल्याला हे नवरात्र साजरं करायचं असतं. आणि बघा, अवश्य तुम्ही या नवरात्रामध्ये काही गोष्टी या पाळायच्या.
तर बघा, या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, कारण शाकंभरी देवी म्हणजेच आई जगदंबेचं रूप आहे. त्यामुळे बघा, हे दिवस वाया घालवायचे नाही आहेत. आपल्या कुलदेवीची जमेल तेवढी सेवा महिलांनी करायची आहे. काही कारणांमुळे महिलांना शक्य नसेल तर घरातील तुम्ही इतर सदस्यांना सांगू शकता. आता बघा, आज दुर्गाष्टमीचा दिवस आहे, मंगळवार आहे, शाकंभरी नवरात्राची सुरुवात आहे. कुलदेवीला आपल्याला दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत, त्या मी सांगणारच आहे. त्यापूर्वी महिलांनी आजच्या दिवशी दुर्गाष्टमीला कोणती दोन तीन कामे आहेत ती करायची आहेत ते मी तुम्हाला सांगते. बघा, आज अवश्य करा. आणि आज तुम्हाला समजा काही अडचण आहे किंवा पिरियड्स आहेत किंवा काही कारणांमुळे तुम्हाला बाहेर जावं लागतं, तर तुम्ही या शाकंभरी नवरात्र उत्सवात शाकंभरी पौर्णिमेपर्यंत जमेल त्या दिवशी या सेवा हे उपाय करा. खूप महत्त्वाचे हे उपाय आहेत, तुम्ही आवर्जून ही कामं करायची आहेत महिलांनी. तर बघा, आज महिलांनी काय करायचं आहे, पहिली गोष्ट म्हणजे कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती घ्या, ताम्हणामध्ये ठेवा आणि त्या मूर्तीवर, टाकावर किंवा फोटोवर पाच बोटामध्ये कुंकू घेऊन अकरा वेळा किंवा किंवा एकवीस वेळा ते अर्पण करा आणि तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा. कुलदेवीचं नामस्मरण माहीत नाही आहे किंवा कुलदेवी माहीत नाही पण सेवा करायची आहे तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा जप करत ते कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करणे म्हणजे कुंकुवाने देवीला अभिषेक करणे. लक्षात घ्या, कुंकू जे आहे ते देवीला, कुलदेवीला अत्यंत प्रिय असतं. त्यामुळे या नवरात्रामध्ये कुलदेवीला तुम्ही कुंकुमार्चनची सेवा ही केलीच पाहिजे. महिलांनी ही सेवा करून बघा, तुमचे जे वाईट चाललेले दिवस आहेत ते नक्कीच चांगल्या दिवसांमध्ये बदलतील, यामध्ये काही शंका नाही आहे. अवश्य तुम्ही आजच्या दिवशी तर करायचंच आहे आणि या शाकंभरी नवरात्रामध्ये रोज शक्य असेल तर रोज ही सेवा करा. ते कुंकू तुम्ही डबीमध्ये ठेवायका आणि ते रोज तुम्हाला वापरायचं आहे. आता बघा, कुलदेवीचा टाक नाही आहे, फोटो नाही आहे, तर काय करायचं, तुम्ही सुपारी घ्या आणि तिचं पूजन कुलदेवी म्हणून करा आणि त्या सुपारीवर तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. हे झालं पहिली गोष्ट, ही महिलांनी करायचीच आहे. दुसरी म्हणजे कुलदेवीची ओटी भरणे. आज दुर्गाष्टमीचा दिवस आहे, महिलांनी अवश्य आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता बघा, तुम्हाला मूळ स्थानावर जाणं शक्य नाही आहे समजा, तर तुम्ही देव्हाऱ्या देव्हारा जो असतो तुमचा, देवघर असतं, तर तिथेच तुमच्या कुलदेवीची ओटी भरा.
तुम्ही त्यासाठी साडी असेल तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्या, नारळ आणि ओटीचं साहित्य घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ती ओटी तुम्ही ठेवायची आहे. आणि बघा, जरी तुमच्याकडे टाक, मूर्ती किंवा फोटो नाही तरी देखील तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन तुम्ही ती ओटी जी आहे देवघरासमोर ठेवा आणि काही वेळाने तुम्ही ती ओटी जी आहे ती जवळच्या कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरामध्ये न्या आणि तिथे ती तुम्ही अर्पण करा देवीला. अवश्य तुम्ही अशी ही ओटी जी आहे ती एखाद्या मंदिरामध्ये नेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ती ओटी तिथे अर्पण करायची आहे. साडीची ओटी भरणं भरणार असाल तर तुम्ही भरू शकता, शक्य नाही आहे तर फक्त तुम्ही खण म्हणजे ब्लाऊज पीस, नारळ हे घ्या आणि ओटीचं साहित्य म्हणजे तांदूळ किंवा गहू, पाच पूजेचं जे साहित्य आहे ते घ्या आणि त्याने ओटी भरा. जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये तरी आवर्जून तुम्ही जा. घरामध्ये आधी देवघरासमोर कुलदेवीची ओटी भरा आणि ती ओटी तुम्ही लक्ष्मीच्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे ती अर्पण करायची आहे देवीला. ही दोन कामे महिलांनी चुकवायची नाहीत. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सुरुवात करा. आज दुर्गाष्टमीचा खूप शुभ दिवस आहे. तुमच्या देवघरामध्ये आज तुपाचा एक दिवा लावा. जरी तुम्ही तेलाचा लावत असाल तरी देखील एक पणती घ्या आणि त्यामध्ये तूप टाका. गाईचं नसेल तर घरातील कुठलंही तूप घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि एक तुपाचा दिवा अवश्य तुमच्या देवघरामध्ये तुम्ही लावायचा आहे. आज चुकूनही घरामध्ये मांसाहार करू नका. महिलांनी तर या गोष्टी पाळायच्याच आहेत आणि घरामध्ये ते तुम्ही आणूच नका. आता बघा, कुलदेवीला आपल्याला कुठली वस्तू अर्पण करायची आहे. आज सर्वांनी संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा लावा, नसेल तर तेलाचा लावू शकता. तुळशीसमोर एक दिवा लावायला अजिबात विसरू नका. सर्वांनी तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे दिवा लावायचा आहे आणि कापूर घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन लवंगा टाकून हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आणि बघा, कुलदेवीला आपल्याला आज बासुंदी बनवायची आहे. आता बासुंदी कशी बनवायची तर दूध घ्यायचं, त्यामध्ये साखर टाकायची आणि ते दूध आटवायचं. तर अशी बासुंदी तुम्ही बनवू शकता किंवा तुम्ही आज देवीला खीर बनवून त्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता ही खीर तुम्ही तांदळाची बनवू शकता, रव्याची बनवू शकता किंवा मग तुम्ही शेवयाची खीर बनवू शकता.
तर बघा, अवश्य कुलदेवीला खिरीचा नैवेद्य नाहीतर मग बासुंदीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे न विसरता आज तुम्ही शेवंतीची वेणी किंवा कोणत्याही फुलांचा गजरा देवीला अर्पण करायचा आहे. म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जो कलश असेल त्याला तुम्ही अर्पण करा किंवा कुलदेवीचा फोटो टाक आहे तर तिथे तुम्ही अर्पण करा तो गजरा किंवा वेणी, आणि त्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही तो केसामध्ये माळू शकता. आणि बघा, या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नैवेद्य म्हणून खीर किंवा बासुंदी, गजरा अर्पण करायचा आहे किंवा शेवंतीची जी वेणी आहे ती तुम्ही अवश्य आजच्या दिवशी अर्पण करायची आहे. आणि तिसरी जी वस्तू आहे ते म्हणजे गोड पानाचा विडा, म्हणजेच काय तर तांबूल. तांबूल हे कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे बघा तुम्ही तांबूल पण आज अर्पण करा. तर या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. शक्य असेल तर या तिन्हीच्या तिन्ही तुम्ही अर्पण करा, शक्य नाही आहे तिन्ही करणं, जमतील तेवढ्या या तीनपैकी एक तरी वस्तू तुम्ही आज कुलदेवीला अर्पण करायची आहे. बघा, ही अत्यंत प्रभावी सेवा आहे, दुर्गाष्टमीची ही सेवा आहे आणि नवरात्र सुरू झालेलं आहे, त्यामुळे या सेवा सगळ्यांनी करा, जमतील तेवढ्या सेवा करा आणि यापैकी एक तरी वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण आज करायची आहे. बघा, यामुळे नक्कीच कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कारण कुलदेवीला प्रसन्न करून घेणाऱ्या या सगळ्या सेवा आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्या महिलांना ही जे काही मी गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या कळतील.